तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपला मी कोकणी आकाश मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज बरोबर वार आहे रविवार आणि पोरं वगैरे गेलेत देवळामध्ये. तर आज आमच्या वाघबारशी. तर मित्रांनो, कोकणामध्ये कशा पद्धतीने वाघबारशी केली जाते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजणार आहे. तर थोडक्यात सांगतो. तर मित्रांनो, असे पोरं वगैरे असतात त्यांना वाघाच्या स्वरूपामध्ये रंगरंगावट केली जाते आणि त्यांना पिटवलं जातं विशिष्ट ठिकाणी. तर त्या ठिकाणी आहे ना पाच भोवत्या घातल्या जातात, त्याचबरोबर नैवेद्यसुद्धा त्या ठिकाणी केला जातो. आणि त्याचबरोबर मग नंतर पिटलून वगैरे वाघ आल्यावरती त्यांना आहे ना जेवण वगैरे सर्व वाडीतील लोकांना असतं. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला असाच पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओसुद्धा स्टार्ट करूया. तर चला. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे काटवटीकडे. तर त्या साईडला आपल्याला वाघबारशी करायची आहे. पुढं पोरं आहेत, अर्धी गेलेत तिकडं आणि आता सामान वगैरे घेऊन चाललो आहे. तर मित्रांनो, निवेंडी पाट्यावर आलो होतो. समोर पोरं बघताय, ट्रेमधून कोंबडी वगैरे घेऊन चालले आता. तर जेवायला चिकन आहे. इकडे समोर बघताय आयुष, स्वराज वगैरे बारकी पोरं आहेत, सार्थक वगैरे. तर ते आता चाललेत. तर आपल्याला डायरेक्ट जायचं आहे खाली आणि जेवण वगैरे तिकडेच करतील. तुम्ही थांब आलो. हे बघा, त्या ट्रेमध्ये अर्धे अर्धी पुढं आहे. तर आता डायरेक्ट आपण भेटू, जशी जशी प्रोसेस होईल तशी मी व्हिडिओ दाखवेन तुम्हाला. तर मित्रांनो, इकडे जेवणाची तयारी चालू आहे. हे बघा, इकडे चिकन साफ करतायत, इकडे चहा होते. तर दाखवतो तिकडं पोर आहेत. हे बघा,
आज झोंबायला लागलं.
रत्नागिरीतून खास आलाय कांदा कापायला.
हे हा- चार वाजता हे चार वाजता सुट्टीवर लेकिन बंद केला.
नाही, चालू आहे, चालू आहे.
साला
आता चढवतील, चढवतील.
काय चढवती?
इकडे कांदे कापताय.
हा, बघू शकता तुम्ही इकडे कांदे कापतात आहे.
हा बघा, हा आताच आलाय आणि सांगतोय मोठं थोरात.
कांदे कापतात आहे.
आताच नको, सकाळी आठ वाजता.
अलिक्स बोलून
इकडे आमचं कोकणी वैभव आहे बघ. ए इकडे बघ ए.
हॅलो, विलीवरून चालला बघ असला.
अरे दाखव दाखव, दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट.
दोन मिनिटं.
हे आमचे मामा मोठे शेठ वैभव गोळकर.
माझ्यात नाही टाकलं बस. तर मित्रांनो, चहा वगैरे पिऊन झालंय आणि आता इकडे वाघ वगैरे रंगवत होता.
येऊ काय
हे बघा, पोरं आहेत बाकीचे इकडे पण.
मंडळी, हे बघा, आम्ही आता रंगवायला सुरुवात रंगवायला सुरुवात करतोय. मी आकाश आकाश मला घे, मला तुझं मी हा वाढवी फॉलोअर्स वाढवी.
हा काय वाढवीन? हा
कमी होती. बघा हा हा कोण आहे रे?
हे बघा,
हा कोण आहे? बिबट्या तात्या वाघ. म्हणजे तात्या वाघ बघा.
ह्या पण हे सोम्या नावली ज्या ज्या वाघाचा जो कोण आहे.
होय बघ, तात्या वाघ बघा कसला आहे गुडगुडी. आणि हा बघा काले वाघ, काले वाघ बघा कसला दिसतोय.
ते नकोय.
अजून कोण? हा बघा, हे हा कोण आहे निखिल? हा चित्ता. हा चित्ता बघा, चित्ता.
चित्त्याच्या गोट्या वरती गेल्या, चित्ता गावारला, चित्ता आता पळू शकत नाही.
ए उलटा उलटा.
उठ उठ उठ. ए बाबा सावकाश ये. हे बघा दावडत नाही तर आता वाघ बघताय तुम्ही. तर आता पिटल्यात वगैरे नेतील आणि आपलं जे ठिकाण आहे तिथं पाच फेऱ्या मारल्या जातील. त्यानंतर मग तिथे नैवेद्य वगैरे दाखवला जाईल. तर तुम्हाला दाखवेन व्हिडिओच्या माध्यमातून. समोर बघताय आता इथे नैवेद्य ठेवला जातोय आणि आता पाच भोवत्या घातल्या जातील याच्या वाटल्या. ए या साईडून ये, या साईडून.
पटापट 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 धावत पटापट.
बघा अशा पाच फेऱ्या मारल्या जातील. तर मित्रांनो इकडं पोहा डबा झालेला खाल्लेला सगळा. हे बघा भेटला मला.
दे ना. काय खाल मंडळी, आम्ही पोहे खातो.
संपला.
जा ना दबा.
हम्म. आता आम्ही जाऊ नाश्त्याला, जेवायला. नाश्त्याला नाही जेवायला.
श्रवण असा चालला असता पाच मिनिटं जरा असा.
तर आता जा मस्त की जेवायला वाघबारशीचं. मंडळी या.
काहीच.
हा रसा प्यायला या.
रसा प्यायला.
हा रस प्यायला ये माय. बघा या जेवायला. हा बघा स्वराज आहे. आयुषला दाखवतो.
तुम्ही पाहू शकता किती खातोय.
इकडं बघ. इकडं बघा मटेरियल एकदा दिलं जास्त.
ए आपला
हम्म.
अंबानी आहे.
शेवण आज व्हायरल आहे. बाबा या भरपूर दिली नाही ते. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली आवर्जून कळवा. आणि आता व्हिडिओसुद्धा लेट टाकतो जरा, कारण नेटवर्कचा गावात इश्यू असल्यामुळे व्हिडिओ ही लेट पडते आपली. तर मित्रांनो वाघबारशीची व्हिडिओ कशी वाटली आवर्जून कळवा. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तर चला बाय बाय.